एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. मंत्री दादा भुसे यांच्या मतदारसंघातील सर्व शिंदे गटाच्या 60 ते 65 शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले सामूहिक राजीनामे. दादा भुसे यांची पुढची वाटचाल खडतर आहे. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. विधानसभा निवडणुका या जवळ येत असताना शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. शिंदे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याने पुन्हा एकदा जिल्ह्यात राजकीय खळबळ उडालेली आहे. दादा भुसे यांच्याकडे तालुका प्रमुख विकास झाजेड यांना जेव्हापासून शिंदे गट निर्माण झाला होता तेव्हापासून त्यांच्याकडे तालुका अध्यक्ष हे पद होते, परंतु त्यांची अचानक तडफडाकी त्यांना त्या पदावरून काढल्याने त्यांच्या सोबत अनेक उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सहसंपर्क प्रमुख तसेच इतर विभागाचे सर्व विभाग अध्यक्ष या 60 ते 65 जणांनी सामूहिक राजीनामे दादा भुसे यांना पाठवले. त्यामुळे चांदवड या ठिकाणी आपण दावा करणार विधानसभेवर असं सांगतानाच ते सर्वच पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याने आता शिंदे गटात राजकीय खळबळ उडालेली दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात त्या विधानसभेवर शिंदे गटाचं वर्चस्व काहीच राहणार नाही व तेथे ठाकरेंचा शिलेदार निवडून येईल अशी शक्यता जास्त वाटते. त्यामुळे दादा भुसेंना हा सर्वात मोठा धक्का मानला जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या 60 ते 65 जणांनी सामूहिक राजीनामे दिल्याने दादा भुसे यांच्या राजकारणावर परिणाम होईल का? आपल्या